निर्भयवाले हे काँग्रेसचे दलाल आहेत. निर्भयवाले काँग्रेसचे दलाल याची चिरफाड या बाबतीतलं भारतीय समाजाला, बहुजन समाजाला सावध राहण्यासाठी हा ही भूमिका मी या माध्यमातून मी मांडतो आहे की ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीचे ए भाजप हा ए टीम आहे. जसं ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीचा पक्ष भाजप आहे, त्याला ए टीम म्हणू आपण, तसंच काँग्रेससुद्धा भा भांडवलशाही आणि ब्राह्मणशाहीची बी टीम आहे. म्हणजे काँग्रेस आणि भाजप हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, ए आणि बी. आणि भाजप नको म्हणून भाजपची भीती घालून संविधान वाचवण्याच्या नावाखाली, धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली एक हे निर्भय बनेवाले निखिल वागळे, विशंभर चौधरी आणि आमचा नसणारा, मी जातीचा असला तर तो आपला असू शकत नाही, जो विचाराचा, जो आपल्या हिताचा आहे तो आपला, जातीत आहे म्हणून तो आपला असं म्हणू शकत नाही. असीम सरोदे यांची तो निर्भयवाली अभियानाच्यातून लोकांना बुद्धिभेद आणि दिशाभूल गुमराह करण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर निर्भयवाले हेच भाजपची बी टीम आहे. खऱ्या अर्थानं दोन्हीही पक्ष काँग्रेस आणि भाजप हे भांडवलशाहीचं आणि ब्राह्मणशाहीचं प्रतिनिधित्व करणारं हे पक्ष आहे. आणि भाजप नको म्हणून काँग्रेसला निवडून, काँग्रेसची बाजू घेऊन काँग्रेसला मतदान करा, अशा प्रकारचं लोकांना जे निर्भयवाले सांगतात ही लोकांची धूळ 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 फेकण्याचं का कारस्थान आहे. खरं तर आम मान्यवर कांशीराम साहेब म्हणायचे की भाजप हे दगड, भाजप हा दगड आहे, तसं काँग्रेस हे वीट आहे. आणि निर्भयवाले काय सांगतात आम्हाला? भाजपचा दगड डोक्यात घालून घेऊ नका, तर काँग्रेसचा दगड डोक्यात घालणं गरजेचं आहे. काय मूर्खपणा आहे. अरे निर्भयवाले, अरे विशंभर चौधरी, असीम सरोदे, निखिल वागळे, दगडानं जसं डोकं फुटणार आहे तसं विटेने सुद्धा डोकंच फुटणार आहे. आणि तरीही तुम्ही भा दगड नको आणि भाजप वीट डोक्यात घाला सांगता, हा लोकांची दिशाभूल करणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे लोकांना ह्यांच्या निर्भयवाल्यांच्या भूलथापाला अजिबात बळी पडू नका. अरे तुम्ही आम्हाला निर्भय बने निर्भय बनव सांगताय, तुम्ही आम्हाला निर्भय बनवू सांगतात. हिंदुत्वानं आम्हाला गुलाम केलं, हिंदुत्ववाद्याने आम्हाला गुलाम केलं, तसं काँग्रेस आणि गांधीवाद्यानं आम्हाला लाचार आणि नेबलट केलं.
हिंदुत्ववाद्यांनी आम्हाला जसं गुलाम केलं तसं काँग्रेस आणि गांधीवादानं आम्हाला लाचार आणि नेबळट केलं. त्याचं उत्तम उदाहरण म्हणून असीम सरोदे तुमच्या कळपात आहे. असे हजारो आज निवडणुकी विधानसभा निवडणुकीमध्ये कोणी भाजपच्या, कोणी काँग्रेसच्या, कोणी राष्ट्रवादीच्या, कोणी महायुतीच्या, कोणी महाविकास आघाडीच्या स्टेजवर जाऊन पाकिट घेऊन स्वतःच्या स्वार्थासाठी मतं मागणारे आंबेडकरवादी स्टेजवर जाण्यापेक्षा आंबेडकरवादी राजकारण मजबूत करण्याकरता प्रस्थापित पक्षाच्या स्टेजवर जाऊन त्यांची गुलामी आणि लाचारी करणारे हे सगळे भडवे आणि दलाल हे गांधीवादाचं हिंदुत्वाची फळ आहे ते. म्हणून हिंदुत्ववादाने जसं आम्हाला गुलाम केलं तसं गांधीवादानं आम्हाला नेबळट आणि लाचार केलं. पण आंबेडकरवादी आंबेडकरवादी चळवळीनं, आंबेडकरवादाने आम्हाला निर्भय बनवलं, आम्हाला स्वाभिमानी बनवलं. आम्हाला जो निर्भय बनवलं, आम्हाला स्वाभिमानी बनवलं ते आंबेडकरवादी चळवळीमुळं, आंबेडकरवादी विचारामुळं, आंबेडकरवादामुळं. त्यामुळे ज्यांच्यामुळं मी निर्भय बनलोय, ज्यांच्यामुळं मला स्वाभिमान मिळेल, ते आंबेडकरवादी राजकारण मजबूत करण्यासाठी मी ताकद वाढ, त्याच्यासाठी निर्भय बनलो. आणि मग आम्हाला काँग्रेसची लाचारी बनवण्यासाठी निर्भय बनवण्याचा संदेश देता का निर्भयवाल्यानो? आम्हाला महाविकास आघाडी, आम्हाला प्रस्थापित घराणेशाहीचे घराणेशाहीची लाचारी करण्यासाठी काँग्रेस ब्राह्मणशाही आणि हुकुमशाहीचा हस्तक असणारे भाजप बरोबर तसं काँग्रेसची गुलामी करण्यासाठी आम्हाला निर्भय बनवचे संदेश आणि अभियान राबवत आहे काय हिंदू म्हणून? यासाठी जसं भाजप हा भाजपपासून जसं संविधानाला धोका आहे तसं काँग्रेसचं सुद्धा संविधान प्रेम हे बेगडीच आहे. म्हणून भाजप आणि काँग्रेस हे संविधानानुसार आणि लोकशाही चालवण्यासाठी हे नालायक आहेत. आणि संविधान समीक्षा हे भाजपच्या अगोदर काँग्रेसनं केलं, ते का निर्भयवाले सांगत नाही? एकोणीसशे चोपन्न म्हणजे संविधानाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर तीन ते चार वर्षामध्ये पंडित नेहरूंनी संविधान समीक्षा स्थापन केली. हा इतिहास का सांगत नाही तुम्ही? या बाबतीत का निर्भय बनवचा संदेश देत नाही? नंतर अटल बिहारी वाजपेयीच्या काळात सुद्धा संविधान समीक्षा म्हणजे अटल बिहारी वाजपेयी आणि पंडित नेहरूंनी म्हणजे भाजप आणि काँग्रेसनं सुद्धा संविधान समीक्षा आयोग निर्माण केला, संविधानाच्या विरोधात आहे. सुप्रीम कोर्टानं दिलेला जो निर्णय उपवर्गीकरणाचा संविधान विरोधी, त्याची अंमलबजावणी करण्याचे सगळ्यात पुढे कोण आहे? काँग्रेसचं राज्य असणारं तेलंगणा राज्य. उद्या चुकून महाविकास आघाडीचं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर उपवर्गीकरण करण्याचा निर्णय घेतील, तेव्हा हे निर्भयवाले काय संदेश देतील? लोकशाहीचा लो लोक लोकसभा निवडणुकीमध्ये आमची जशी संविधान नावा संविधान वाचवण्याच्या नावाखाली मुस्लिम, दलित, बौद्ध समाजाच्या मताची लूट करून काँग्रेसला वाचवण्याचं काम हे निर्भयवाल्यांनी केलं आहे. तर निर्भयवाले हे काँग्रेसचे दलाल आहे. परंतु आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची कोल्हे कोई चालणार नाही. निर्भयवाल्यानो, असीम सरोदे, विशंभर चौधरी, निखिल वागळे, तुमची कोल्हे कोळी कुशाल चालू द्या. लोकसभा निवडणुकीप्रमाणे आता विधानसभा निवडणुकीत लोक बौद्ध समाज तुम्हाला फसणार नाही, मुस्लिम समाज तुम्हाला फसणार नाही, ओबीसी समाज तुम्हाला फसणार नाही, बहुजन समाज तुम्हाला फसणार नाही. आणि म्हणून निर्भयवाले हे काँग्रेसचे दलाल आहेत आणि ते दलाल दलाला दलालाच्या गुमराहाला बहुजन समाजानं फसू नये, दिशाभूल करण्याचे त्यांचं जे षडयंत्र आहे त्याला बौद्ध, दलित, मुस्लिम, बहुजन समाजानं अजिबात फसू नये. स्वतःच्या मताप्रती जागृत राहून मतदान करा, एवढंच या विनंती करतो आणि इथंच मी थांबतो.